नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला वायू प्रदूषणविषयी सांगणार आहे. वायू प्रदूषण कसं होतं, का होतं आणि ते रोखण्यासाठी काय केलं पाहिजे हे तर तुम्हाला माहीत आहेच, पण वायू प्रदूषणाच्या बाबतीत यजुर्वेद आणि अथर्ववेद यामध्ये काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे वायू प्रदूषण आहे हे कशामुळे होते, तर आपण जे काही आपल्या जीवनामध्ये ज्या गाड्या वापरतो किंवा त्याचे जे धूर तयार होतात किंवा कारखानदारीचा जो धूर असतो तो बाहेर पडतो आणि जी हवा प्रदूषित करतो. मग हे जे काही प्रमाण आहे ते का वाढलं का, कारण आपण झाडे तोडली म्हणून. झाडे ही आपल्या परिसरातील हवा ही शुद्ध करत असतात. कार्बन डायऑक्साईड ते आपल्याजवळ झाडे खेचून घेतात आणि आपल्याला ते ऑक्सिजन देत असतात. मग अशी जी काही रा आपली राजधानी दिल्ली आहे, ह्या दिल्लीला महाप्रदूषित नगरी असं म्हटलं आहे. का, कारण दिल्ली या ठिकाणी झाडं खूप कमी असतील. का, कारण रहदारी वाढली आहे म्हणून. रहदारी वाढल्यामुळे प्रत्येककडे गाडी असतेच. मग ते झा झाडे संपूर्ण नष्ट झाल्यामुळे त्या दिल्ली या नगरीला महाप्रदूषित नगरी म्हटले गेले आहे. मग त्या शहरात अजून दुसरं नाव काय आहे, तर दम्याची नगरी असंही त्या दिल्लीला म्हटलं जातं. तिथं जर हवा खूप अप्रदूषित असेल, प्रदूषित असेल तर त्या ठिकाणी लोकांना लवकर दमा होतो, हृदयरोग येतो, कंठरोग होतो, फुफ्फुसाचे रोग होतात. मग असे हे जे काही रोग होतात ते कशामुळे होतात, तर हवा प्रदूषित झाल्यामुळे. सर्व व्यापक वायू जो आहे, जे काही आपल्या भोवताली जो वायू आहे, हवा आहे, ती जर शुद्ध असेल तर आपल्या ज्या परिसरात जिथं हवा शुद्ध असेल त्या ठिकाणी हृदयरोग, कंठरोग, फुफ्फुसाचे रोग हे होणार नाहीत आणि इतर रोगसुद्धा ते हवा जी शुद्ध असते ते बरं बरे करतो. या वायू प्रदूषणाच्या बाबतीत यजुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की जो वायू अंतरिक्षात संचार करतो तो त्याचा अवरोध करू नये आणि त्याचे प्रदूषण करू नये. आपण काय करतो, जी काही झाडे आहेत ती झाडे तोडून आपण आपल्या गरजा भागवतो, पण आपण तीच झाडं तोडून जर दुसरीकडे ती तोडण्याच्या आधी जर आपण आपल्या ऐपतीप्रमाणे दोन असो, चार असो, पाच असो, ती झाडं लावून वाढवली आणि दुसरी झाडं कापली तर ते काही नाही होणार. पण आपण झाडंच लावली नाही आणि फक्त झाडंच कापत राहिलो तर मग हे निसर्गाच्या विरुद्ध आहे. मग जो काही वायू आहे, जी हवा आहे ती रुद्ररूप धारण करते. रुद्ररूप धारण करते म्हणजे काय, तर जे काही आपल्या परिसरात चक्रीवादळ येतं, सुनामी येतात किंवा जे काही दुष्काळ पडतो तो हेच ते चक्रीवादळ, सुनामी येऊन ते जे काही हवा आहे, हवा प्रतिकूल होते. मग इत्यादी जे काही वनस्पती आहेत, वृक्ष आहेत, ते वायूचे शुद्धीकरण करत असतात. वाहणारा जो वायू असतो, पृथ्वीवरील जे दुर्गंध आहे तो वाहून घेतो किंवा तो नाहीसा करतो, म्हणूनच त्याला पवन म्हणतात. मग अशी पृथ्वीवरील जी काही दुर्गंधी किंवा जी काही प्रदूषित हवा आहे ती फक्त झाडेच ते नाहीसे करू शकतात. मग जर ह्या आपल्या परिसरात झाडेच राहिली नाही तर मग ती हवा जी आहे ती शुद्ध कशी होणार? वेदानुसार वायूबद्दल असं सांगितलं आहे की वायू हा सर्व सजीवांना प्राणशक्ती प्रदान करतो, प्राणशक्तीचे वरदान देतो. जर आपण श्वास घेतलाच नाही तर आपण जिवंत राहू शकू का? नाही. तर वायू आपण घेतल्यामुळे आपली जी काही प्राणशक्ती आहे ती सर्व सजीवांना मिळते आणि आपण जिवंत आहोत. मग अशी ही प्राणशक्ती जर आपल्याला वायूकडून मिळत असेल तर आपण ते शुद्ध ठेवणं आपलं कर्तव्य नाही का? नक्कीच आपलं ते कर्तव्यच आहे. मग जे वायू आहे, यश, संतान, वृषभ, घोडे, स्वर्ण हे आपल्याला प्रदान करीत असतो. यश, संतान, वृषभ, घोडे, स्वर्ण हे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला वायूकडून मिळत असतात. जे जल आहे आणि वायू आहे हे दोन्ही कंपने निर्माण करीत असतात, कंपने प्रेषित करतात. म्हणूनच ते ताप, गती व भाव उत्पन्न करू शकतात. आणि जो वायू आहे तो शत्रूचा सुद्धा नाश करीत असतो. मंत्राची निर्मिती आणि ते मत मंत्र म्हटल्यानंतर जी फलश्रुती असते ती कंपनांवर आधारित असून जल आणि वायू हे जर शुद्ध असतील तरच आपल्याला त्याचं जे फलश्रुतीनुसार आपल्याला इष्ट फल प्राप्त होते. आणि जल व वायू हे जर शुद्ध नसेल तर जे आपण मंत्र म्हणतो आणि ते कंपन ध्वनी निर्माण होतात तर त्याची ती फलश्रुती आपल्याला मिळणार नाही. याचासुद्धा आपल्या म्हणजे भक्तीवर परिणाम होतो. म्हणूनच ऋषी मुनी हे यज्ञ करायचे आणि जी शुद्ध हवा आहे ती शुद्ध हवा ठेवा. वायुमंडल प्रदूषित करणे ही एक प्रकारची हिंसा मानली गेली आहे. जो वायू आहे, हवा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे तर त्या वायूचा स्वभाव हा कल्याणकारी आहे. मग तुम्ही म्हणणार कल्याणकारी कसा? मग ही जी काही धरती आहे, या धर्तीवर जी सजीव सृष्टी आहे त्यांना सर्वांना वायू हा प्राणशक्ती देत असतो. त्या वायूमुळेच सर्व सजीव सृष्टी ही जिवंत आहे. मग अशा वायूला जर आपण प्रतिकूल केले तर तो विध्वंसक होतो. म्हणजेच काय, तर ते जो कल्याणकारी स्वभाव आहे तो विध्वंसक होतो. म्हणजेच चक्रीवादळ येते, सुनामी येतात, अवकाळी पाऊस होतो. मग असा ह्या जे काही बदल आहेत ते कशामुळे होतात, तर आपण आपल्या जे काही निसर्गाच्या विरुद्ध आपण कृती केलेली असते म्हणून. म्हणूनच जे काही आपल्या परिसरात झाडे आहेत ती झाडे भरपूर लावा, झाडे जगवा, झाडांना पाणी द्या, म्हणजे झाडांकडून तुम्हाला शुद्ध हवा मिळेल आणि तुम्हाला काही त्रास होणार नाही. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.